महायुतीचा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा तिढा हा कायम असल्याचं दिसतंय. असं असतानाच उद्या आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत असं सूचक विधान Narayan Rane यांनी केलंय. त्यामुळे राणेच उमेदवार असण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर भाजपचं सरकार येणार असा विश्वास सुद्धा राणेंनी यावेळी व्यक्त केलाय. गेल्या काही दिवसांपासून Narayan Rane यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. अद्यापही त्यांना उमेदवारी जाहीर झाली नाहीये, मात्र आपणच भाजपकडून उमेदवार असणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. यासोबतच भाजपचाच विजय होईल असंही Narayan Rane यांनी म्हटलंय. जर Narayan Rane Rane यांना ही उमेदवारी मिळाली तर विनायक राऊत विरुद्ध Narayan Rane असा हा सामना रंगतदार असू शकतो.
ज्या प्रकारे राम लोक जनतेसाठी, लोकांसाठी त्यांनी झटलंय, आम्हाला वाटतं रामाप्रमाणे जनतेची सेवक म्हणून सेवा करावी. त्यासाठी जर उद्या लोकसभाचे परत सत्ता बी जे पीची येणार आहे.
उमेदवारी अर्ज केव्हा दाखल होईल?
एकोणीसला सकाळी अकरा वाजता.